नमस्कार, शुभ सकाळ. तर आज आहे आपला नवरात्रीचा चौथा दिवस. तर आज आई माऊलीच्या दर्शनासाठी संजीव नाईक साहेबांनी आमच्या मंडळाला भेट दिली. हेमंत मूर्ती मित्र मंडळाचे अध्यक्ष लतिकेश पाटील यांच्या हस्ते संजीव नाईक साहेबांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळेस आपले सर्वांचेच लाडके नगरसेवक लक्ष्मीकांत दादा पाटील आणि हरीश दादा वाघमारे देखील उपस्थित होते. आणि इथे आता गरबा खेळायला सुरुवात झाली आहे आणि अजून तरी कोणी जास्त नाही आलं आहे, म्हणजे आता हळूहळू सुरुवात होईल. आता सुरुवात झाली गरबा खेळायला, मग हळूहळू पब्लिक वाढेल जसं मग पूर्ण मैदान भरतं. ॲक्च्युली जशी पब्लिक वाढते ना, नाचायला पण जागा नसते, एवढं पूर्ण मैदान भरलेलं असतं. आता हळूहळू लोकं येतील. आणि ते तीर्था आपण गरबा करते, ती ॲक्च्युली विचार करते मी कुठे जाऊ, कोणाच्या बाजूला जाऊ गरबा खेळायला. ही आहे आमची बाय आणि आज बायला दर्शनासाठी आणलं होतं. बायच्या पायाचा प्रॉब्लेम आहे म्हणून तिला सहसा बाहेर नाही काढत, मग आज दर्शन घ्यायचं होतं म्हणून मग तिला आणलं होतं बायला.
बायला बरं बायला बरं.
आमचं बनी इथे प्रसाद वाटायला बसले. हा आहे कुफरान. नवरात्रीचे नऊ दिवस दरवर्षी हा देवीच्या सेवेसाठी येतो. इथे तीर्थ तिच्या नानाचं नावच विसरली.
कोण आहे सांग, नीट सांग. हाय कर थोड्या, अरे हाय कर.
ही आहे आमची शक्ती आणि तिचे पप्पा म्हणजेच आमचे सूर्यकांत भाऊ. तिचे पप्पा एवढे बडबडे आहेत पण शक्ती एकदम शांत.
आणि आज आणल्या सलोनी नानीनी कांदे पोहे आणि सगळ्या सुना मिळून इथे आता कांदे पोहे वाटतायत. आणि इथे बघा सगळं महिला मंडळ इथे बसलेलं आहे, मस्तपैकी सगळ्या बसल्यात आणि कांदे पोहे एन्जॉय करतायत आणि सोबतच त्यांची नॉन स्टॉप बडबड चालू आहे.
कसं आहे मग कपडे का पिवले घातल्यात? ए
मी आता पुलाव खाते.
पुलाव पोहे बोल.
मी आता पोहे खाते.
हम्म सांग
मी आता पोहे खाते.
सांग ना खायला.
खायला या.
हाय कर.
मारायचं नाही दीदीला.
शेव लागले.
गाईस, आमच्या नाणीने आज पोहे दिलेत आरतीसाठी. बघा किती छान बनवलेत. त्यांच्या सासऱ्याने पोहे बनवून दिले हा.
तिरू दे ना बाळा, ती रडेल ना, तिरू दे ना.
आणि आरतीने मुलीला रडवलेली आहे.
दे ना बाबू, दे ना, ती रडते ना.
नानाला खूप छान झालेले आहेत पोहे
कसं खाऊन दाखव एक घास, एक घास खाऊन दाखव. ये
आणि चम्मच पण कमी दिलेला आहे, खायला लागतो.
हा
नानीने पोहे दिले पण चम्मच नाही दिले आम्हाला.
आणि इथे आमचा बाला बघा, आमची अन्वी तिच्या आईबरोबर मस्त कांदे पोहे खाते. आणि हा बघा, हा आहे आमचा सारांश.
कसे खाते?
बघतोय बघतोय, हात मागलाय.
खाऊन दे ग, खाऊन दे तिला.
हा मग भरवला तिने, नानाला भरवला, मंदार नानाला एकाच भरवला.
चावेल ती मला.
भरवेल ती, भरवेल अंकितानी. तिथं जवळ जा, जवळ जा, जवळ जा ना तिच्या. हे बघ बघ, जवळ जा ना, ती भरवलं ती तुला.
हे बघा, आम्ही पोरी एक्सचेंज केल्या तिथे. हे आमच्या अन्वीला तीर्थाच्या पप्पांनी घेतली, कधी खूप रडते.
जा, पप्पानी घाललं बघ, पप्पानी बघ.
दीदीकडे, दीदीकडे.
हात बघ कशी करते मम्मी. सोड ना मम्मी, सोड ना.
तिथे एक दे तुला आणतो मी परत आणतो सांगा. हस. हस.
वनात नाच रे मोरा. ए जिनी, नाच ना, नाच रे मोरा आंबेच्या वनात. बस बस.
बरोबर राहील हाईटची उद्या.
हा ना.
हे थांबा. हिला पण, हिला हिला पण.
तुला पण जा. जा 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 जा, अरे जा. तुला पण अन्वी.
तुला तुला तुला.
दोघी.
आणि आमची आज रात्री साफसफाई चालू आहे आणि नाणी फक्त व्हिडिओ पुरती साफ करते कधीपासून. आणि ही आमची ताई आहे, ताई आहे बघा, तिने सर्व साफ केलंय, छान कचरा काढलाय. ती तिच्या आणि तिच्या सासूचं वाटणीचं दोघींचं काम एकटीने केलेलं आहे. आरती इकडे बघ. ते आमच्या दोन सासूबाई, ही सासूबाई आज आलेली आहे आणि ही त्यांची अजून ही यांची सासूबाई आहे.
तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही व्हिडिओ हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काय करू अभिषा, तू काय करू?